बाजारामधला पहिला चालू आहे बघा म्हणजे तुमच्या समोरच आहे कुठल्या नसतो आपण लाईव्ह सर्वप्रथम सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार राम राम गुड मॉर्निंग जय शिवराय जय शंभूराजे जय हरी मित्रांनो तर आता हा व्यवहार वा कसा झाला आहे आणि कुणी काय विकलेन घेणार कोण आहे का काय आहे আহ <muchas> থামবা <muchas> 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 एक नंबर तब्येत बावीचे काय त्यांच्या दोन अगोदर पहिली आणि बाजार झालेले एकोणऐंशी हजाराला दिले कसे चालत काय वाटत दहा अकरा हजार त्याचं शरीर तब्येत बिब्यत एकदम तयार आणि कुठल्या वातावरणात टाका कुठल्या वातावरणात टाकायला आता उमरग्याला गेले बघा बरं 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 एकोणऐंशी एकोणऐंशी हजार गेलेली गेलेले बघा आज किती गाय तुमच्याकडे सहा गाय नंबर सांगा एकोणऐंशे बहात्तर पंचावन्न डबल एकोणऐंशी बहात्तर सदतीस पंचावन्न डबल झिरो मॉर्निंगमध्ये कधीही आला कोब्यावरती पहिलीच दावण यांचे असते मोठ्या मापाच्या चांगल्या वीस चालणाऱ्या गाय तुम्हाला योग्य किमतीमध्ये मिळतील बरेच लोकांचे व्हिडिओ येतात लाख दोन लाख सव्वा लाख असं काय नाही तुम्हाला गाई बघून तुमच्या मापामध्ये गाय इथे मिळतील आणि बाकीच्या सहा कुठल्या समोरच्या कलर पॅच मधल्या घ्यायच्या झाल्या तुम्हाला शंभर टक्क्यातल्या मिळणार आहेत सत्तर ऐंशी टक्क्यातल्या तिथं आताच आहे बघा काल वीस दिवस काय चाललं तुम्ही सांगायला पंचावन्न हजार बघा आता पंचावन्न हजार फक्त आणि अशी वस्तू म्हणजे वाईट भीवतीच आहे गोट्यामध्ये आले की आपल्याला नात होणार अजून टाईम आहे पंचावन्न हजार फक्त किंमत आहे दे। नंबर दिलाय कॉल करू शकता पण कधी बाजारात आला तर पहिली दावा अवश्य बघा काका आहेत बांधसेलाही चालले सगळ्यात पहिल्यांदा आज आपल्याला गुलालच पाहायला म्हणाला बाजारातला आपल्याला उशीर झाला आहे हिंदे केसरी पथक तिसरा दिवस असल्यामुळे आपण रोपळ्याला तिसऱ्याला गेलेलो होतो त्याचे व्हिडिओ आपल्या इथ डायरीला तुम्हाला पाहायला चर... मिळतो बोला तुम्हाला कळत एक बाहेर काढलेली आहे एकदम तयार किमती एवढ्याशा वाढल्या नाहीत सत्तर पंच्याहत्तर साठ पासष्ट दुसऱ्यांदा हा आता गुलाल पडला ही पंच्याऐंशी हजाराची दाताला चौशे दाताला चौशे रुपया दुसऱ्यांदा आहे आणि कासबुस एकदम टाईट काय आजार नाही का एकदम हेल्दी चमक बाजू असतो कुठल्या गावात गोशाला गेली बघा काही पंच्याऐंशी हजार एक नंबर अजून तुम्ही खरेदी विक्रीमध्ये आहे मला नंबर

पंच्याऐंशी एक नंबर आहे <laughs> का हा जोडी लावली घरच्या गायीला बर बर सांभाळणार हे मालकाने गाय घेतली पंच्याऐंशी हजाराला कर्कमकोशाला गाय गेली सगळं लाईव्ह चाललं आता इथे आधुनिक फोड बांध चाल ताजी वेलेली दिसते पाणी दाखवून आणली तर तालुका माडा जिल्हा सोलापूर मोर्निंगचा बाजार आहे मोर्निंग मध्ये तुम्ही कधी तर आला तर त्या आपल्याला गाय मिळतात अजून काय काय बघू तशी लोकांची आज गर्दी बाजारात कमीच आहे बघू शकता ताजी वेलेली तुम्हाला मिळते टक्केवारीमध्ये तुम्हाला शिमटी घ्यायची शिमटी मिळणार

बहात्तर हजाराला दर्शी घेतल्या मागच्या शनिवारी पण होती एकदम देखणी दर्शी लांबला तर कसली भारी आहे रवी कशी वाटते सांगा बहात्तर हजार किंमत पण सांगा आपला विचार कमेंट मध्ये सांगत चला एक नंबर शक

मोठे असल्यामुळे ऐंशीला गेले हे बुंडे आहे पण मापाला बारके त्याच्यामुळे सत्तरला गेले आणि इथं काळा प्याच आहे इथं काळा गांडा आहे खेपा बेपा जोरात तर अशी रेंज आज पडली आहे बघा अजून किती येत ते पण देते दे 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 कशी दे दिली ऐंशी हजार कारतणी एकदम मग हो आहे बघा आणि ब्याऐंशीला सत्तर ऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी म्हणजे थोडासा फरक पडला आहे बाजारामध्ये पन्नास साठ पासष्टची रेंज होती आता ऐंशी पंच्याऐंशीची रेंज चालू आहे ऐंशी लावतो ऐंशी पंच्याऐंशीचा झटका आहे हा आठवड्यात गिरा एक गाया पण चांगल्या नंबर सांगा शेट्या सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो अठरा किती होते आज किती विकले पाच होते चार विकले तर आता ही सोडली एवढी राहिली अगाई राहिले फक्त तिचं काय सांगितलं सांगा नको ऐंशी पंच्याऐंशी च्या आसपास बसली सुद्धा पाच आणले होते चार विकल्या ती एक राहिली आज फुल गेराय काय जरशी लवकर वैरं आल्याच लोकांना बोल कमेंट करून नक्की सांगा वस्तू म्हणजे असेल तर चांगल्या रेट मध्ये एवढी गर्दी असते हा भाग माणसं पण नाहीत आणि जनावरं पण नाहीत कालवड्यांची दावण कमी आहे नसल्यातच जमाय जनावर कमी असल्यामुळे आज गुलाल जास्त पडले असं मला वाटतं आणि किमती थोड्या वाढल्यात नाहीतर तर किमती असेल तर कमेंट करून आपण कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा आता कालवडांचा आपण एक व्हिडिओ घेतो कालवड आता हे चेक करायला चालू आहे चेक काय काय बघतायत बघा किती सांगितलं मामा इथं आणि आसपास माझावर येण्यासारखी कालवड्या ह्यांच्याच दावणीतल्या गायी होत्या मगाशी अशी चार विकलेल्या गायी होत्या आणि कालवड्या आज जरा तरी कामा वाटते का अजून भाऊ बी नाही बा भरला बी नाही जनावर बसल्यापेक्षा माणूस नाही का गिरक नाही का काय नाही एखादी गाय चांगली असेल तर तुम्हाला चांगला तर मिळतो काय विषय नाही बघू शकता एकदम पत्तळ तुरळ बाजार पुण्यातून बारामतीतून लोक आपला बाजार बघतात धुळे बघतायत करायला ताजी बघायला चार दिवस झालं काय पंचावन्न हजार काल कालवड्या खाली खाली कालवड्या नंबर नव्याण्णव हा पंचाहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस एकोणीस मामाकडे ताजी वेलेली गाय पण आहे आणि कालवड पण आहे कालवडी पंधरा हजार पालखी सोळा आयोजित केला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू जय हिंद जय महाराष्ट्र जय किसान